नमस्कार, घरोघरी बाप्पा आलेत आणि बाप्पाच्या आगमनासाठीच मी ते काही modak बनवले होते, त्याचीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. modak बनवण्यासाठी मी इथे सर्वात आधी एक चमचा तूप घेतलेला आहे आणि एक वाटी म्हणजेच अर्धा नारळ खवून खोबरं घेतलेलं आहे. अर्धा नारळ खोबऱ्याचेच मोठे modak केले तर ते बारा ते तेरा आणि छोटे जर केले तर ते पंचवीस एक आरामात बनतात. हे ओलं खोबरं आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खोबरं ड्राय होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. खोबरं भाजून झाले, त्यामुळे मी ते पॅनमध्ये एका बाजूला करून घेतले आणि दुसऱ्या बाजूला अर्धा छोटा चमचा इतकं तूप टाकलेलं आहे. त्यामध्येच मी काही ड्रायफ्रूट्स टाकत आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकतो. मी इथे मनुके टाकलेले आहेत, काजू आणि बदामचे तुकडे घेतलेले आहेत. आता त्यामध्येच अर्धा कप इतका खवा टाकलेला आहे. अर्धा लिटर दुधाचा अर्धा कप खवा आरामात बनतो. तुमच्याकडे जर खवा उपलब्ध नसेल तर तुम्ही अर्धा लिटर दूध आटवून जेवढा काही खवा पडेल तेवढा घेऊ शकता. आता हा खवा आणि खोबरं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खवा जर पातळ असेल किंवा गरम कढईमध्ये टाकल्यानंतर तो थोडासा लूज होतो, तर थोडा वेळ भाजून घ्यायचं म्हणजे घट्टपणा येतो. आता त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साधारण अर्धा कप इतकी साखर टाकायची आहे. आणि इथे जर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसर किंवा केसराचं पाणी टाकू शकता. मी इथे केसरी रंग टाकलेला आहे. टोटल आपल्याला इतकं परतवायचं आहे हे मिश्रण की जे घट्ट झालं पाहिजे, पातळ नाही राहिलं पाहिजे. जेव्हा आपण साखर टाकतो तेव्हा हे मिश्रण पुन्हा एकदा पातळ होतं, तुम्ही पाहू शकता. आता त्यामध्ये भरपूर असं जायफळ किसून घालायचं आहे, दोन ते तीन वेलच्या टाकायच्या आहेत आणि अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे लास्ट स्टेजला, जेव्हा हे मिश्रण घट्ट झालेलं असेल. कलथ्याने हलवताना जड जायला लागलं की समजायचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण आता मोदकासाठी एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. पसरवून थोडंसं थंड करून घ्यायचं आणि थोडंसं कोमट असतानाच आपल्याला modak बनवून घ्यायचे. तर इथे मी साचा घेतलेला आहे मोदकाचा. न मोदकाचा साचा उघडून त्यामध्ये तुपाचं बोट फिरवायचं आहे, जेणेकरून आपण जे काही modak बनवतोय ते चिकटणार नाही. मोल्ड व्यवस्थित ग्रीस करून झाल्यानंतर आपल्याला पिन लावून घ्यायची आहे आणि साच्यामध्ये मोदकाचं मिश्रण भरून modak तयार करून घ्यायचे. साच्यामध्ये मोदकाचं मिश्रण हे व्यवस्थित भरलं गेलं पाहिजे, आतपर्यंत भरलं गेलं पाहिजे, म्हणजे मोदकाला आकार छान येतो. मोदकाच्या साच्यामध्ये कुठे हवा राहिली नाही पाहिजे. एकदम व्यवस्थित मिश्रण भरून घ्यायचं आणि मग मोल्ड डिमोल्ड करून घ्यायचा. पिन काढून घ्यायची आहे आणि साच्यामधून modak अलगद काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पटकन आपला असा modak तयार झालेला आहे. सुबक आकारामध्ये आपण असे modak करू शकतो. जर छोटा याहूनही जास्त छोटा मोल्ड घेतला तर एकवीसहून जास्त modak बनतात. मी इथे मीडियम साईजचा मोल्ड वापरला होता, साचा वापरला होता, तर माझे बारा ते तेरा modak झालेले आहेत.
तर झटपट झक्कास तयार होणार हे modak तुम्ही देखील बनवा. मी फक्त अर्धा अर्धा नारळ आणि अर्धा लिटर दुधापासून बनवलेला खवा, थोडीशी साखर, थोडेसे ड्रायफ्रूट्स, थोडासा रंग वापरून हे छानसे modak तयार केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात, एकदम मौसूद असे modak तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.